सॉरी हा श्रद्धाताई, आज मला जरा उशीर होणार आहे. काय मारी, आमच्याकडे सकाळी उठून पाणी नाही, पाणी आलं तर गीझर नाही, गीझर आलं तर माझे कपडे मिळणार, भयंकर. आणि सगळ्यांना त्याच वेळेला आंघोळीला जायचं असतं, तो सगळा असा गोंधळ झाला, त्यामुळे मला उशीर होणार आहे आज, सॉरी.
हे काय तू आज सकाळी सकाळी Blame Game सुरू केलाय का? तू दुसऱ्यांना तुझ्या चुकीसाठी जबाबदार धरतेस काय आज?
पण Blame Game काय खरंय ते?
अगं नाही, ब्लेम गेमच आहे हा.
कसा काय Blame Game कसा काय?
हे बघ, Blame Game म्हणजे ज्या गोष्टी आपण दुरुस्त करू शकतो अशा गोष्टी स्वतः दुरुस्त न करता इतरांच्या डोक्यावर नारळ फोडणं म्हणजे Blame Game.
हां हां हम्म. So आपल्या श्रोत्यांनाच लक्षात आलंच असेल की आज आपण येस Blame Game याविषयी बोलणार आहोत.
आपला
बी या आपल्या अक्षरातला हा शेवटचा भाग असणार आहे आणि पुढच्या भागापासून आपण सी वर जाणार आहोत. पण त्याआधी आपण रोज कळत नकळत जो असंख्य वेळा खेळत असतो तो Blame Game.
तो म्हणजे Blame Game.
Yes श्रद्धाताई, मला अजून सांगा ना, हे एका वाक्यात कळलं पण मला अजून जरा इलॅबोरेट करून सांगा ना की Blame Game म्हणजे काय?
हं. ओके. आपल्या कुठल्याही गोष्टींची जबाबदारी दुसऱ्या लोकांच्यावर, कोणीही जो आपल्यासोबत असेल त्याच्यावर ढकलून देणं म्हणजे Blame Game आहे.
बर, ओके, हम्म,
हं. आता अगोदर ना मी तुला सांगते की Blame Game माणूस करतो का? हं, त्याचं कारण काय?
बर, हां हां, ओके,
म्हणजे तुझ्या फार लवकर लक्षात येईल की काय आहे हे.
हम्म.
अहंकार आणि भीती यांचं मिश्रण असतं की ते म्हणजे Blame Game.
बापरे, अहंकार आणि भीती.
हं.
बर, हां,
हां. आता कसं? बघा, माझा अहंकार मला काय म्हणतो माहिती का, की तू चूकच करू शकत नाहीस.
ओ,
आणि भीती काय म्हणते की या चुकीमुळे जे नुकसान झालंय ते जर तू स्वीकारलंस तर तुझं नुकसान होईल ना.
हां, बरोबर, हम्म,
म्हणून मग आपण काय करतो तर त्या चुकीचा नारळ दुसऱ्याच्या डोक्यावर फोडायला सुरुवात करतो.
ओके,
त्याच्या मुळात या दोन भावना आहेत, अहंकार आणि भीती.
बरोबर, ओके,
बघ, आता तूच सांगितलंस की आता तुला यायला उशीर होणार आहे, बरोबर?
हम्म,
म्हणजे काय नुकसान आहे की कदाचित मी तुला ओरडणार, मग तुला त्याची भीती वाटत असणार, मग तुला ते टाळायचंय.
हो, बरोबर,
मग तू काय करणार की मला उशीर झाला म्हणण्याऐवजी काय करणार तू, या सगळ्यांच्यामुळे हे असं घडलं, या सगळ्यात मी नाही बुवा,
हम्म, हां हां हां, आलं लक्षात.
कळलं, मी नाही बुवा असं.
येस, हम्म,
म्हणजे याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर टाकू नका, हे जे काही घडलंय ते.
हां, करेक्ट,
बरेचदा जबाबदारी टाळणं याच्यासाठीच आपण हे हत्यार वापरत असतो.
हम्म, ओके.
हं.
पण अनेक वेळेला असंही होतं की कारणं जेन्युइन असतात.
हं.
म्हणजे आत्ताचंच उदाहरण घेऊया की हे सगळं टाळायचं असतं तर मी थोडीशी लवकर उठू शकले असते, बरोबर?
हं. हां. बरोबर.
आता हे सगळं मला माहितीये, पण झालं बाबा असं आता की काही कारणांमुळे मला नाही उठता आलं लवकर, झाला उशीर आणि मग ही सगळी चेन ऑफ इव्हेंट झाली आणि मग मला तुम्हाला भेटायला यायलाही उशीर झाला.
हं. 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 हं.
पण मग अशा वेळेला आपण खरंच जे झालं ते सांगतोय का आपण Blame Game खेळतोय, यातला फरक कसा ओळखायचा?
हं. हं.
हं. आता जर तू प्रत्येक वेळेलाच असं करत असशील प्रत्येकाबरोबर, आणि हे कधी लक्षात येतं माहितीये का, की तू जेव्हा समोरच्या माणसाला सांगतेस आणि जेव्हा तो माणूस रिॲक्ट करतो तेव्हा तुला कळतं की हे मी कधीतरी करतेय का नेहमीच करतेय, माझा हा पॅटर्न आहे का हे खरोखर घडलंय, हे त्यावरून लक्षात येतं.
हं, हं. हां. बरं. ओके. हं.
सपोज की तू असं मला म्हणालीस, उद्या आणखीन कोणाला तरी, आणखीन कोणाला तरी, मग पहिल्या वेळेला सगळे लोक शांत असतात, झालं असेल या झोनमध्ये ते लोक असतात.
बरोबर.
आणि मग नंतर काय होतं की तू परत परत जर करायला लागली की मग ते लोक तुला सांगायला लागतात, आरसा दाखवायला लागतात, हे तुझं रोजचंच आहे.
हं. हां, हां.
हे वाक्य आलं किंवा आणखीन कुठल्याही प्रकारे तुला ते दाखवतील आणि मग तू समजून घ्यावं की अरे आपल्याला ही सवय लागायला लागली आहे.
बरोबर. हं.
आणि मग त्याच्यानंतर काय करायचं ह्याचा स्वामी तू आहेस.
येस.
म्हणजे हा Blame Game बंद करायचा आहे का चालू ठेवायचा आहे याचा स्वामी तू आहेस, असं म्हणायचं होतं मला.
हं. ओके. हं, हं. बरोबर, बरोबर.
हं.
ओके. पण आणखी एका वेगळ्या पॅटर्नबद्दल मला तुम्हाला विचारायचंय, की काही वेळा असं असतं, की मला जेन्युइनली वाटत असतं, की याच्यामध्ये माझी नाही समोरच्याची चूक आहे.
हं. हं.
म्हणजे आता सपोज एखादा काहीतरी गैरसमज झाला.
हं.
मला असं वाटतंय, की तुम्ही एखादी गोष्ट केल्यामुळे किंवा न केल्यामुळे तो झाला आणि ते माझ्या प्राइमा फेसी तरी भीतीतून किंवा अहंकारातून येत नाहीये.
हं. हं. हं.
मला असं खरंच वाटतंय.
हं.
पण जर त्याची जाणीव, त्या जबाबदारीची जाणीव जर मी तुम्हाला करून द्यायचा प्रयत्न केला, तर तुम्हाला असं वाटूच शकतं, की तुमच्या मते कदाचित ती चूक माझी आहे आणि मग मी ती तुमच्यावर ढकलण्यासाठी Blame Game सुरू करतेय.
हं. हं. हां. मग अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर तुझ्यात आणि माझ्यात शांततेने संवाद होणं.
हं. ओके.
मला असं वाटतंय की असं-असं झालं, मग तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे इथे तू ब्लेम करतच नाहीयेस, तू फक्त सांगतेस आणि तुझं संपल्यानंतर तू मला पण म्हणतेस की तुमची बाजू काय आहे.
हं, हं. ओके. करेक्ट.
जेव्हा तू हे करशील तेव्हा अल्टिमेटली काय होणार आहे की तू तुझी बाजू मांडशील शांततेने, तुझा आवाज वाढलेला नाहीये म्हणून मग माझाही आवाज खालच्याच पट्टीतला असणार आहे आणि मी पण माझी बाजू मांडणार आहे आणि मग त्यातून आपण काहीतरी निष्कर्षावर येणार आहोत.
हं. बरोबर. अर्थात. हं. हं.
Blame Game जर सुरू केला तर तू सरळ सरळ माझ्यावर काहीतरी आरोप करणार आहेस की तुमच्यामुळे असं झालं, मग त्याचं प्रत्युत्तर मी तसंच देणार आहे.
बरोबर. एक्झॅक्टली.
आरेला का रे असतं, मग मी पण तसंच म्हणणार आहे, तू असं केलं म्हणूनच तर असं झालं, मग तूही असं करायला नको होतंस, मग ही चेन सुरू होणार.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
हम्म. आणि मग ही कधीच थांबणार नाही.
अर्थात.
मग तू केलं मी, मी केलं तू. म्हणून जर हे टाळायचं असेल किंवा हे ओळखायचं पण असेल तर आपला पॅटर्न काय आहे, आपल्याला लोक असं म्हणायला लागलेत का, हे जाणवलं तर खूपच मोठी गोष्ट आहे.
बरोबर, बरोबर.
हां, कारण ते स्वतःला रिअलाइज होणं, कारण मी रिअलाइज केलं की मग मी सुधारायला सुरुवात करते.
करेक्ट.
पण जर मला हे मान्यच करायचं नसेल तर मग माझं काही नाही होऊ शकत.
हं, हं. बरोबर.
सायकॉलॉजीमध्ये, मानसशास्त्रामध्ये सगळ्या गोष्टी कशा भोवती फिरतात तर त्या आहेत इन्साइट.
हं, हं, हं.
जर तुम्हाला ती इन्साइट डेव्हलप झाली की माझ्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे, हे तुम्ही चार लोकात मान्य करू नका, पण तुम्ही तुम्हाला मला कळलं पाहिजे आणि ते मी माझ्यापुरतं ठेवावं आणि बदलायला सुरुवात करावी.
बरोबर. बरोबर. हं.
पण ते मला कळलं तर, नाहीतर जैसे थे.
बरोबर, बरोबर. हं. तर श्रद्धा ताई, तुम्ही मगाशी म्हणालात तसं, की ही इन्साइट आल्यानंतर एक प्रोसेस असते ना, की बरं ठीक आहे, मी Blame Game करते, माझ्या अहंकारातून, भीतीतून मी सगळी जबाबदारी, सगळे नारळ समोरच्याच्या डोक्यावरती फोडते, हे मला कळलं.
हं. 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 बरं.
पण हे अहंकार आणि भीती हे जे आहे ते इतके डीप रूटेड आहेत की मला त्यांना बाय बाय करायची पण तर भीती वाटतेच ना.
हो, पण हे कधी वाटतं की तुझ्या आजूबाजूचं वातावरण तसं असेल तर, किंवा हे बघ, आपण आपले वीक पॉइंट्स अगदी प्रत्येकाला हा माझा वीक पॉइंट आहे बरं का असं नाही सांगत, पण आपण आपल्या जवळच्या लोकांना वेगळ्या भाषेमध्ये मला याची भीती वाटते किंवा हे आहे ना जरा मला त्रासदायक आहे असं आपण सांगत असतो.
हं. हो, बरोबर. हं, हं.
हे बघ, माणसं काही सदा सर्व काळ वाईट वागत नसतात आणि सगळ्यांशी वाईट वागत नसतात.
हो. बरोबर.
कधी कधी त्याचा दिवसच खराब असतो, कधी त्याचे पूर्वीचे अनुभव चांगले नसतात.
हो.
आपण बरेचदा ते कॅरी करतो, त्याचे चष्मे तयार करतो, आपल्या डोळ्यांवर लावतो आणि आपण त्या माणसांकडे बघतो तसेच.
हं, बरोबर. करेक्ट.
हां, पण हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे बरं का, की कोणी कोणाला काय समजावं.
अगदी, अगदी, अगदी.
कारण मला जर एखाद्या माणसाचा वाईट अनुभव आलेला असेल तर जगाला चांगला आलेला असेल तरी मी त्या माणसाला चांगलं नाही म्हणू शकणार.
फरक नाही. बरोबर.
त्यामुळे मी ठरवावं की कोण चांगलं कोण वाईट, पण तुझ्या दृष्टीतून नाही, माझ्या दृष्टीतून ठरवावं.
हं. हो. बरोबर.
मग जेव्हा आपण असं करतो, मग आपल्याजवळ अशा काही दोन चार माणसांची तरी लिस्ट नक्कीच येते, त्याच्याशी तुम्ही बोलू शकता ह्या गोष्टी, म्हणजे त्यांना आरशासारखं वापरू शकता आणि ते जे काही तुम्हाला सांगतात की तुम्ही काय वागता किंवा तुम्ही कसे बोलता ते आपल्याला कळतं की अच्छा इथे गडबड आहे का, मग मी ते बदलू शकते.
हं. हं. ओके. हां. हां, हां. ओके.
हं.
पण जेव्हा मी या ब्लेम गेमच्या रिसिव्हिंग एंडला असते, की अशी मैत्रीण आहे सपोज माझी एखादी किंवा एखादा मित्र आहे, जो असे सगळे नारळ आणून माझ्या डोक्यावरती फोडत राहतो.
हं. हं. हं.
आणि एका पॉइंटला हे खरंच वाटायला लागू शकतं, की शिट हो रे, माझं चुकतंय किंवा ह्याला सगळ्याला मीच जबाबदार आहे.
हं. हं.
अशा वेळेला या ब्लेम गेमच्या रिसिव्हिंग एंडला असलेल्या माणसानं काय करायचं?
<chuckles> त्या माणसानी परत आपले डोळे आणि कान उघडे ठेवायचे. त्या माणसाचा जर तो पॅटर्न असेल तर तो इतरांच्या बरोबर पण असतो तसाच, तेव्हा पण आपण समजून घ्यावं.
हं. ओके.
म्हणजे जेव्हा आपण या सगळ्या गोष्टींचं अवलोकन करत असतो तेव्हा जरुरी नाहीये की फक्त त्या आणि माझ्या मध्येच काय घडतंय, ती व्यक्ती इतरांशी कशी वागते हे पण तर लक्षात घ्यायला हवं.
हं, हं. बरोबर.
अच्छा, Blame Game दोन्ही प्रकारचा असतो बरं का.
हां.
फक्त हा नाही हां की मी तुझ्या डोक्यावर नारळ फोडणं, हा पण आहे मी माझ्या डोक्यावर नारळ फोडणं, हा पण एक फार महत्त्वाचा म्हणजे त्रासदायक अशी गोष्ट आहे ही.
माझ्या डोक्यावर नारळ फोडणं. करेक्ट. हं.
तर आता अगोदर आपण दुसऱ्यांच्यावर बोलूया आणि मग आपल्याकडे येऊया.
येस.
ते विसरू नये म्हणून मी तुला सांगितलं आधी.
अगदी.
तर तो त्या माणसाचा पॅटर्न आहे. अगं तू एखाद्या वेळेला चूक करू शकशील. माणसाचा जो सबकॉन्शियस मेंदू आहे किंवा अलर्टनेस आहे तो जागा असतो.
हं.
आपण नेहमी मागच्या वेळेला केलेली चूक पुढच्या वेळेला नाही करणार हे ठरवलेलं असतं. ती अगदी हंड्रेड पर्सेंट पुसता नाही आली तर किमान पन्नास टक्के तरी आपण प्रयत्न करत असतो सुधारण्याचा.
ओके. हां, हां.
पण मग असं होऊन सुद्धा तुला जर का प्रत्येक वेळेला तुझ्या डोक्यावर नारळ येत असेल तर ती त्या माणसाची सवय आहे. हम्म.
ओके. हं.
हा, आणि मग ते रोज मरे त्याला कोण रडे हे तुमच्या लक्षात यायला हवं.
बरोबर, बरोबर.
आणि मग तुम्ही असं करायला हवं की बाबा याचं हे रोजचंच आहे. हां, मग तुम्ही काय करू शकता की तुम्ही जेव्हा त्याही माणसाचा मूड नॉर्मल असेल तेव्हा तुम्ही या गोष्टी डिस्कस करू शकता की बाबा तू नेहमी नेहमी मला असं म्हणतेस म्हणतोस, मी नेहमी अशी वागत नाही, मग तुझं हे असं का होतं, का तू असं करतेस?
हं.
जेव्हा आपण समोरच्याला असे प्रश्न विचारतो तेव्हा तो माणूस विश्लेषणात्मक त्याच्या डोक्यात काय चालू असतं हे आपल्याला सांगतो.
हं. करेक्ट.
आपण युजली काय करतो माहिती का अशा सिच्युएशन्समध्ये, हो किंवा नाही असं उत्तर येईल असे प्रश्न विचारतो.
बरोबर.
मग त्याच्यातून आपल्याला समोरच्याच्या मनात काय चाललंय हे कळतच नाही.
हं, हं.
म्हणून संवाद कुठल्याही बाबतीत, कशाही स्थितीत, कुठल्याही नात्यात जर संवाद वाढवायचा असेल तर समोरच्याला हो किंवा नाही उत्तर येईल असे प्रश्न विचारूच नका.
करेक्ट.
त्याला त्याचं डिस्क्रिप्शन द्यावं लागेल, विश्लेषण करावं लागेल, सविस्तर उत्तर देता येईल असा प्रश्न विचारा.
हो.
त्याचे दोन फायदे होतील.
हं.
एक, त्याच्या मेंदूत काय चाललंय, थॉट प्रोसेस काय सुरू आहे ते कळेल. आणि दुसरी गोष्ट, त्या समोरच्या माणसाला तो असा रिस्पेक्ट फील होईल, आपलेपणा पण फील होईल की कोणीतरी माझं ऐकतंय, मला बोलायला वेळ देत आहे.
बरोबर. हं.
तर ह्या दोन्ही गोष्टी होऊ शकतात. मला असं वाटतं तुला रिसिव्हिंग एंडला असल्यावर काय करायचं कळलं.
येस.
आता जर मीच माझ्याच डोक्यावर फोडत असेल तर काय करायचं?
हो, हो.
घरात बऱ्याचदा अशा गोष्टी असतात, विशेषतः आपली आई. आपल्या आईला सगळ्यांनी पंचिंग बॅग करून ठेवलेलं असतं.
हो.
घरामध्ये काय होतं की काहीही झालं की बघ आई तू असं केलंस म्हणून असं झालं.
करेक्ट.
आपण प्रत्येक गोष्टीचं बाहेर जरी झालं तरी आपण वड्याचं तेल वांग्यावर, आज फारच म्हणी येत आहेत का?
अरे छान आहे की हे.
<laughs> तर असं आपण करत असतो नेहमीच.
<chuckles> हां, हां.
मग तू म्हणतेस तसं याचं असं व्हायला लागतं पुढे जाऊन. आता इथे कसं आहे की आपण बाहेरची जी माणसं आहेत, बघ स्पेस आपण, तर त्या लोकांना आपण बाहेर ठेवलेलं असतं, पण इथे फारच क्लोज वन्स असतात सगळे.
हो.
आणि मग आईला पण असं हळूहळू वाटायला लागतं की अरे आपल्यामुळं असं झालं आपल्या मुलांचं. आणि मग काय होतं माहिती आहे का की काही काळानंतर आईलाच सवय लागते. मी आता उदाहरण देते आईचं, हे कोणाच्याही बाबतीत घडू शकतं की कोणाचीही चूक झाली की माझ्यामुळे झाली.
बरोबर, बरोबर. अर्थात. हं.
हम्म.
मीच नाही करू शकले, मीच कमी पडले.
हा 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 मग काय व्हायला लागतं याच्यानी परत ही एक अशी विशियस सायकल सुरू होते. परत आपला आत्मविश्वास खाली जातो, मग भीती वाढते आणि मग परत असं व्हायला लागतं.
बरोबर. हं.
पण अशा वेळेला माणसाने हे समजून घ्यायला हवं की बाबा चूक ही समोरच्याकडूनही घडू शकते आणि माझ्याकडूनही घडू शकते. माफ फक्त दुसऱ्यालाच करायचं नसतं, स्वतःलाही करायचं असतं.
करेक्ट.
कारण माणूस म्हणून समोरच्याला जशा काही सीमा आहेत तशा मलाही आहेत, त्याच्या पलीकडे मी नाही करू शकत.
बरोबर. हां.
म्हणूनच परत काय तर बोला, बोला.
हं. येस.
आणि बोला म्हणजे काय, गप्पा नाही मारायच्या, gossip नाही करायचे.
किंवा Blame Games नाही करायचेत. <laughs>
आता जर ह्या ब्लेम गेमचा त्रास टाळायचा असेल तर आपण काय काय करू शकतो?
येस.
मग आता इथे दोन्हीही, हं, स्वतः स्वतःला ब्लेम केलेलं असो किंवा इतर कोणीतरी.
ओके.
तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला जर कळलं की आपल्यालाच सवय आहे, आता अगोदर आपण याच्याबद्दल बोलू, मलाच सवय आहे ब्लेम गेम करायची, तर मी काय करायला हवं की माझा पॅटर्न होतोय का हा, हे जर मला कळलं, माझ्यासोबतची चार माणसं म्हणतायत की तू ना नेहमीच असं करते, याचा अर्थ मला ते फ्लॅग दाखवतायत की तुझा हा पॅटर्न झालाय.
हां, हां. हो, हो. बरोबर. हं.
तर त्यावेळेला मला रिअलाईज झालं, मला इन्साईट आली की मी ब्लेम गेमच्या प्रवाहात व्हायला लागली आहे.
लाईनवर चालली आहे. हं.
तर मग मी काय करायला हवं की जबाबदारी स्वीकारायला हवी की बाबा ही चूक जर माझी असेल तर मीच, जसं तू पहिल्यांदाच सांगून टाकलंस की मी थोडा वेळ लवकर उठले असते तर हे सगळं टाळता आलं असतं.
ओके. हं. बरोबर.
हं?
हं.
म्हणजे काय, तू जबाबदारी स्वीकारतीयस आणि at the same time solution पण शोधतेस की मी काय बरं करू शकले असते.
हं, हं. करेक्ट. हं, हं.
हां, हे एका हेल्दी माइंडचं इंडिकेटर आहे.
बरोबर. अरे वाह! I am healthy.
Yes.
<laughs>
<laughs> हां, हे बघ, मुळात का करायचा नाही ब्लेम गेम? ब्लेम गेम करायला लागलो आपण की आपल्यामध्ये पण तणाव तयार होतो आणि समोरच्यांच्यामध्ये पण नाती खराब होतात आणि मग ती जी मी म्हणाली तशी विशियस सायकल सुरूच राहते.
बरोबर. हं.
भीती, मग परत अहंकार, मग परत ब्लेम गेम, परत अविश्वास, परत सगळं असं.
करेक्ट. हं.
तर मग यात आपण अडकतो आणि आपली कामच नीट नाही होत.
बरोबर. शक्यच नाही ना. हे सगळं सुरू असताना कुठे कामावरती लक्ष लागणार आहे?
जर तुम हां, हो, ते तर आहेच. पण जर तुम्ही टीमवर्क म्हणून काम करत असाल आणि तुम्ही ब्लेम गेम खेळत असाल, तर तुम्हाला जे काही असाइन केलेलं टास्क आहे, तुम्ही एकटे वाईट वागताय ना त्या टीमबरोबर, मग कसं काम होणार आहे?
बरोबर. हं, हं.
म्हणून जेव्हा हे लक्षात येतं की आपण ब्लेम गेम करतोय का, तर तेव्हा जर हो असं जाणवलं, आणि आपण आपल्याला प्रामाणिक असतो बरं का, हां, म्हणजे आपल्याला कळत असतो, हां, मग तेव्हा लक्षात आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा जबाबदारी स्वीकारा.
अगदी, अगदी. हो. बरोबर. हं, हं.
हं. मग त्याच्यानंतर काय करता येईल, तर ही समस्या काय आहे हे जाणा, कशामुळे हे घडलं आणि उपाय शोधा, जे तू केलंस.
हां. करेक्ट.
हं. त्याच्यानंतर मी जे सांगितलं ते शांतपणाने संवाद करा एकमेकांशी.
हं, हं.
मग आता जर का तुम्ही टीमनी काम करणार असाल, मग टीम भावना ती जी आहे ना की नाही, हे आपल्या सगळ्यांचं मिळून काम आहे, कधी हा चुकू शकतो, कधी तो चुकू शकतो, हे समजून घ्या आणि आत्मचिंतन करा.
हं. म्हणजे काय करा?
<chuckles> आत्मचिंतन करा आत्मचिंतन करा म्हणजे मला इन्साईट मिळाली आहे पहिल्यांदा, मला काही मार्ग पण माहिती झाले आहेत, मग मी तेव्हापेक्षा आता कुठल्या लेवलला आहे, whether I am on right track, मी करतेय का उगाच मला वाटतं पण ते ब्लेम गेम मी करतेच आहे, हे परत अधूनमधून चेक करा.
<chuckles> हं. Okay. हं. करेक्ट. ओके.
खरंच मी असं करते का?
हं, हं.
का बरं करते मी? टाळण्यासाठी मी काय बरं करू शकते? हे आत्मचिंतन.
बरोबर.
आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिकण्याची वृत्ती ठेवायची.
हं.
म्हणजे तुम्ही मागच्या वेळेला जे काही चुकीचं केलंय ती घटना टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता स्वतःच्या लेव्हलवर.
हां. हं. बरोबर.
ह्या ज्या चुका आहेत याच्यातून तुम्हाला काय शिकता येतं हे आत्मचिंतनातून जाणून घेणं.
करेक्ट, करेक्ट.
हं. तर या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्ही Blame Game टाळू शकता आणि मग पर्यायाने येणारा तो जो तणाव आहे, नाती खराब होणं आहे, हे तुम्ही टाळू शकता आणि तुम्ही काहीतरी सृजनात्मक गोष्टी करू शकता.
हं. येस. तर मग आपल्या आजच्या भागाच्या शेवटी आपल्या श्रोत्यांना आवाहन करूया की तुम्ही कोणावर तरी Blame Game खेळताय किंवा कुणीतरी तुमच्यावर खेळताय किंवा तुम्हीच तुमच्यावरती खेळताय, असे अनुभव तुम्हाला आलेत का हे जरा पडताळून बघा. कारण अनेक वेळेला हे आपल्या नजरेतून सुटत असतं, पण ते होत असतं, त्याचा ताण येत असतो आणि आपण नेहमी म्हणतो तसं की आपल्या रोजच्या कामावर, आपल्या रोजच्या सृजनशीलतेवरही त्याचा परिणाम होत असतो. आणि ह्या सगळ्याचा सामना तुम्ही कसा केलात किंवा करता हे आमच्यापर्यंत नक्की पोचवा, कारण आम्हाला आमच्याही प्रश्नांची उत्तरं तुमच्या प्रवासातून मिळत असतात.
बरोबर.
आणि श्रद्धाताई, शेवटचं आवाहन करून टाका.
हम्म. तर मित्रमैत्रिणींनो, आमचे मागचे पण पुढचे पण सगळे एपिसोड्स पाहत राहा.
<laughs>
तुमच्या काही सूचना असतील, तुम्हाला काही आम्हाला बदल सुचवावे वाटत असतील तर ते नक्की अगदी मोकळेपणाने आमच्यापर्यंत पोहोचवा.
येस,
आम्ही त्यानुसार बदल करू आमच्यामध्ये.
अगदी नक्की करू.
हां, आणि हे आमचं राजकारणी नाही तर आमचं मैत्रिणींचं आश्वासन आहे तुम्हाला.
क्या बात है. <laughs>
हां, आणि कुठलाही Blame Game न करता आम्ही ते बदल करत राहू आणि असेच विषय पण सुचवत राहा.
ॲब्सोल्युटली. आणि ऐकत रहा माझ्या मनारे.
माझ्या मनारे.
पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.